नमस्कार मंडळी, मी ललिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. मी निघाले होते राम मंदिर दर्शनासाठी. तर रहाटणी गावामध्ये एक खूप सुंदर जुनं पुरातन असं मंदिर आहे रहाटणी गावामध्ये राम मंदिर. तर तिथे मी तुम्हाला आज तिथला व्हिडिओ दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. मी निघाले होते रिक्षाने. तर आपल्याला रहाटणी फाट्याहून वगैरे जायचं असेल तर आपल्याला रिक्षासुद्धा डायरेक्ट मंदिरापर्यंत नेऊन सोडतात, किंवा मग तुम्हाला पी एम टीने जायचं असेल तर पी एम टी ही छत्रपती चौकापर्यंत तुम्हाला सोडत असते, तर तिथपर्यंतसुद्धा तुम्ही पी एम टीने सुद्धा जाऊ शकता. तर मी निघाले होते रिक्षाने. पाऊस तर नव्हता. संध्याकाळची माझी ओ पी डी क्लिनिकवरून आल्यानंतर मी निघाले होते आणि म्हटलं आज आषाढी एकादशी आहे तर आपण मंदिरात कुण्यातरी जाऊन दर्शन घेऊयात, म्हणून मी राम मंदिरामध्ये जाण्यासाठी निघाले होते. तर पूर्ण व्लॉग मी तुम्हाला दाखवते, तर नक्की बघा शेवटपर्यंत. रहाटणी फाट्यावरून आपल्याला मंदिराकडे जाण्यासाठी रिक्षाने जर आपण निघालात तर पाच ते दहा मिनिटामध्ये आपल्याला रिक्षा तिथे सोडतात. जर पी एम टीने निघाला तर छत्रपती चौकामध्ये जा गेल्यानंतर तिथे उतरून आपण दुसरी रिक्षा बुक करून आपल्याला जावं लागतं, कारण तिकडे पी एम टी जाण्यासाठी हे मंदिर आतमध्ये असल्यामुळे तिकडे आपल्याला सोय नसते. तर मी आले होते छत्रपती चौक, हा आहे रहाटणी गावातला छत्रपती चौक. इथे उतरल्यानंतर आता इथून रिक्षासुद्धा असतात मंदिराकडे जाण्यासाठी, पण मला त्यावेळी रिक्षा मिळाली नाही, त्यामुळे मी म्हटलं आता चालतच जावं लागेल. इथून असा रोड आहे आणि इथून आपण चालतसुद्धा एक पाच ते सात मिनिटाच्या अंतरामध्ये मंदिराकडे जाऊ शकतो. तर राम मंदिर हे इथलं खूप जुनं असं मंदिर आहे आणि पण इकडे वाहनांची एवढी जास्त ये जा नसते, किंवा हा मधला रोड असल्यामुळे मेन रोड तो जो छत्रपती चौकामध्ये आपण समोर बघितला तो आहे. इकडे मध्ये आतमध्ये मंदिर असल्यामुळे आपल्याला इकडे वाहनांची तेवढी सोय नाही आहे, त्यामुळे मी चालत पायी निघाले होते. पावसाचं वातावरण तसं नव्हतं म्हणून मी म्हटलं पायीच जावं. आणि इथे पुढे आल्यानंतर चिंचेची अशी दोन मोठी झाडं आहेत, तर तिथून आपण सरळ पुढेच आपल्याला चालत जायचं आहे, म्हणजे आपण सरळ मंदिराकडे जातो. खूप मोठी अशी झाडं आहेत तिथे आणि मग आपल्याला असं सरळ पुढे जायचं आहे. तिथून पुढे आल्यानंतर पा एक दोन मिनटाच्या अंतरावरच आपल्याला मंदिर वगैरे दिसेल. मंदिराच्या बाजूलाच एक नदी आहे, नदीला खूप सगळं पाणीसुद्धा होतं आणि ती इकडे साईडला झाडे वगैरे आहेत, वट वडाची झाडे वगैरे अशी लावलेली आहेत. आणि आपण मंदिराच्या परिसरात आल्यानंतर इकडे पुढेच एक जुनं महादेवाचं सुद्धा मंदिर आहे. तर म्हटलं आज राम मंदिराचं दर्शन वगैरे घेऊन तुम्हाला पण ते दाखवूयात. आणि मग हे दुसऱ्या दिवशी एक दिवस मी तुम्हाला महादेवाचं जे जुनं मंदिर आहे त्याचा पण व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती नक्की अपलोड करेल, तर तुम्ही तो पूर्ण बघा. आणि अशीच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला लाईकसुद्धा करा, कमेंट करा. तर मी चालत आले होते मंदिराजवळ, एक दोन मिनिटाच्या मन अंतरावरच हा मंदिराचा परिसरच तुम्हाला दिसतोय.
इथे आल्यानंतर पुढच्या साईडला अशी रिकामी जागाच आहे आणि झाडे वगैरे आहेत. पुढचा जो ग्राउंड दिसतंय ते तिकडे महादेवाचं मंदिर आहे आणि हे समोर आपण पोहोचलोय राम मंदिराजवळ. मी आले होते आणि मंदिराला आज येण्याचं कारण असंही होतं की सकाळी रविवारी सत्संग असतो आमचा आणि इथेच संध्याकाळी आरती असते. तर हे असं खूप जुनं असं त्या मंदिराचं डिझाईन आहे किंवा मग हे आहे. इथे बाजूलाच हनुमान देवांची मूर्ती आहे मोठी आणि या मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत. राम मंदिरामध्ये याच मंदिरामध्ये माझे गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांची आरती असते. तर या आरतीसाठी मी प्रत्येक वेळेस इथे येत असते. तर म्हटलं या मंदिराचा परिसर तुम्हाला पण दाखवूयात. आणि आज आषाढी एकादशी निमित्त मला मंदिरामध्ये यायचं होतं. तर अशी मुख्य देवता प्रभू रामचंद्र यांची मूर्ती आपण समोर बघू शकतो. ती पुढे आल्यानंतर बाजूलाच विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे छोटंसं आणि त्याच्या इथे विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं मी दर्शन घेतलं. आज आषाढी एकादशी असल्यामुळे मंदिर खूप छान प्रकारे देव देवतांची पूजा वगैरे करण्यात आली होती देवांची आणि मी पण चांगलं इथे दर्शन घेतलं. आणि मग हे मुख्य देवता प्रभू रामचंद्र देव देवांचं इथे दर्शन घेतलं आणि मग बाजूलाच इथे साईबाबासुद्धा आहेत आणि त्यांचीसुद्धा एक मूर्ती आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.